रोजचा चहा थोड्या वेगळ्या पद्धतीने केला तर तुमची दिवसभराचा जे थकवा आहे ना, ते सगळा तुमचा थकवा निघून जाईल. खरंच एकदा या पद्धतीने एकदा करून बघा. रोजचा चहा पण जे सारखा एकाच पद्धतीने बनवतो ना, कधीतरी वेगळ्या पद्धतीने बनवायचा, खूप मस्त होतो आणि इतका कडकडीत चहा बनवून तयार होते ना, एकदा नक्की तयार करून बघा. चला तर मग पटकन चहा बनवायला घेऊया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हे आलं आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. कधी पण चहा करता वेळेस ना आलं छान आपल्याला ठेचूनच टाकायचं आहे, म्हणजे चहामध्ये ना आल्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो. आता बऱ्याच बायका काय करतात, खिसून टाकतात कधी पण चहा करता वेळेस आलं. तसं नाही करायचं, कधी पण आलं छान वाटूनच टाकायचं आहे, म्हणजे चहा खूप टेस्टी होते. आता त्याच्यासोबतच आपल्याला 1 ते 2 विलायचीसुद्धा छान ठेचून घ्यायची आहे. आता इथे मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच साखर टाकायची आहे आणि साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. हे एकदम बारीक गॅसवर आपल्याला कॅरमलाइज करायची आहे आणि जे पण तुम्ही चहाचं पातेलं घेसाल ना, ते जाड बुडाचं घ्यायचं आहे, म्हणजे साखर पटकन करपणार नाही. नाहीतर असं एकदम पातळ जर चहाचं पातेलं घेतलं असेल ना तुम्ही, ते साखर लगेच करपू शकते, म्हणून जाड बुडाचं पातेलं घ्या. आता साखर व्यवस्थित आपल्याला एकदम बारीक गॅसवर कॅरमलाइज करायची आहे. खरं सांगू ना, या प्रकारचा तुम्ही चहा जर एकदा बनवला ना, तर पुन्हा पुन्हा असा चहा बनवून पिसाल, खरंच मला गॅरंटी आहे. एकदा नक्की या पद्धतीनं करून बघा. मी शब्दात सांगू शकत नाही इतका चवीला अप्रतिम हा चहा बनवून तयार होते ना, तर खरंच एकदा नक्की बनवून बघा. आणि जे तुम्ही दिवसभर जे काम करता किंवा हाऊसवाईफ असाल किंवा बाहेर जॉब करत असाल ना, तर ह्या पद्धतीनं जेव्हा तुम्ही चहा करसाल ना, तर खरंच दिवसभराचा थकवा ना 2 मिनटात निघून जाईल. इतका कडकडीत चहा बनवून तयार होतो आणि चवीला पण सुद्धा अप्रतिम लागतो. आता बघू शकता साखर मस्त अशी कॅरमलाइज होत आहे. थोडंसं वेळ लागतो इथं, फक्त 1 ते 2 मिनटं लागतात साखर कॅरमलाइज व्हायला. तिथंच थांबायचं पातेल्याजवळ, नाहीतर ही साखर ना पूर्ण करपू शकते. तर बघू शकता सगळी साखर विरघळली आहे आणि साखर कॅरमलाइज झालेली आहे. साखरेलासुद्धा मस्त असा कलर आलेला आहे. तर बघू शकता मस्त पूर्ण साखर अशी वितळली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, लगेच दूध टाकायचं नाही आहे, तर पाणी टाकायचं आहे पहिल्यांदा. तर इथं मी 2 कप चहा बनवत आहे, तर 1 कप पाणी घेतलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पहिल्यांदा हे पूर्ण कडक होऊन जाते. तर बघू शकता मी चमच्यानं हलवत आहे. तर जेव्हा हे पाणी आपण जे टाकलं आहे ना, ते व्यवस्थित पाण्याला उकळी आल्यावर हे साखरसुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण वितळून जाते. तर पहिल्यांदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान एक उकळी काढून घ्यायची आहे.
तर बघू शकता हे हळूहळू मस्त असं वितळत आहे. आता हे छान आपल्याला याच्यामध्ये हे वितळलं ना तर याच्यामध्ये आपल्याला लगेचच आपण जे आलं आणि विलायची ठेचून घेतलं होतं ना ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आलं आणि विलायची. आता हे मिक्स करून घेऊया. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे चहा बनवून घ्यायचा आहे. आता लगेचच याच्यामध्ये आपण 1 ते 2 चम्मच आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. तुम्हाला कितपत चहा पावडर पाहिजे, तुम्हाला किती कडक चहा लागतो किंवा किती, बऱ्याच जणाला जास्त चहा पावडर टाकलेला चहा आवडतो तर बऱ्याच जणाला कमी चहा पावडर वापरलेला चहा आवडतो. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चहा पावडरचंसुद्धा कमी जास्त प्रमाण करू शकता. इथं मी 2 चम्मच चहा पावडर टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खळखळून एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण फुल फॅट क्रीम दूध 1 कप टाकणार आहोत. तुम्हाला जास्त दुधाचा चहा आवडत असेल तर तुम्ही पूर्ण दुधाचा चहा करा, पाण्याचा वापर नका करू. जर तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध असा चहा आवडत असेल तर 1 कप पाणी आणि 1 कप दूध असं मेजरमेंट घ्या, म्हणजे चहा एकदम परफेक्ट होतो. आता हे फुल फॅट क्रीम दूध असल्यामुळे इथं मी 1 कप दूध आणि 1 कप पाणी घेतलं आहे. आता हे दूध व्यवस्थित टाकल्यावर याच्यामध्ये आपल्याला मस्त अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे चहा शिजून घ्यायचा आहे. तर इतका मस्त चहा होतो ना, खरंच एकदा या पद्धतीनं करून बघा. उकळी आल्यावर आपल्याला पुन्हा 1 मिनटं बारीक गॅसवर चहा छान शिजून घ्यायचा आहे. चहासाठी ना कधी पण म्हशीचं दूध वापरायचं, म्हणजे चहा खूप चवीला अप्रतिम होतो. किंवा फुल फॅट क्रीम दूध वापरा, कधी पण गाईचं नका वापरू. गाईच्या दुधाचा चहा थोडासा पातळ होतो पण चवीला मस्त लागतो. पण जर म्हशीचं दूध वापरलं ना चहा अजून जास्त टेस्टी आणि हॉटेलमध्ये पितो ना तसाच चहा लागतो. खरंच एकदा या पद्धतीने करून बघा. त्या चहाला मस्त अशी उकळी आलेली आहे. चहा छान आपण शिजून घेतला आहे. आता मस्तपैकी कपामध्ये ओतून घेऊया गरमागरम चहा. त्याच्यासोबत भजी असती तर अजून मस्त. तर भजी मी केली नव्हती, फक्त चहाच केलेला आहे. कॅरमलाइज चहा आपला तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.